लावून पनवेल, ठाणा, नेरळ, नंतर वाशी आणि नेरळपासून सगळे पोयनाडलाच मसाला घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी येतात. आणि शेवटचा अर्नाळा, अर्नाळा कोळीवाडा संपूर्ण पोयनाडला मसाल्यासाठी पोयनाडला येतो. आणि आमच्या इकडं आमच्या लोकल गिराक.
लोकल.
अलिबाग तालुक्यातले सगळे लोकल गिराक पोयनाडलाच येतात पर्चेसिंग करायला, खरेदीसाठी. धणा बघा.
हिरवा नाही आहे.
हा?
हिरवा पाहिजे.
नाही, मसाल्याला हाच पाहिजे. जेव्हा तुम्हाला नुसतं धण्याची पूड करायची असेल तर हिरवा कामाचा आहे. मिरचीमध्ये हिरवा टाकला तर कधी कधी मॉइश्चर राहिल्यानंतर मसाला खराब होण्याची शक्यता असते. हां, म्हणून ड्राय धणा घ्यायला पाहिजे, कारण हिरव्या धण्यामध्ये थोडासा मॉइश्चर असतोच, कारण तो कच्चा असतानाच काढलेला असतो तो.
मसाला ऑनलाईन पद्धतीने ठाण्याला चाललेला आहे मसाला. हे आशा ताई, आशा ताईचा.
आशिष तर कुठे?
हा, आशा आहे ना?
ही कशी हळद?
आशिषचा हा असेल. आशिष. सगळे हलके. 220 ना? चला, बांध रे.
220.
अशोक, बांध त्याला, गाडी पाठवतो तर.
तर गाईज, हे बघा, इथे कडधान्य सुद्धा आहे. तर तुम्हाला कडधान्य सुद्धा इथे ओरिजिनल मिळेल.
तुम्हाला सुपर क्वालिटी गावठी मटकीपासून सगळं सॅम्पल बघा तुम्ही.
सॅम्पल बघा.
सॅम्पल बघा.
आणि रेट पण बघा, रेट पण टाका.
हे बघा, याच्यात इथे रेट सुद्धा लिहिलेले आहेत.
मूग डाळ 110.
हे बघा, तुम्ही जर मिरची घ्यायला आलात ना, तर इथे कडधान्य सुद्धा घेऊ शकता. आणि हळद कशी? हळद?
हळद सेलम हळद 220.
200.
20.
ही बघा, सेलम हळद.
भाऊ, एक मिनिट त्यांना घेऊ द्या.
220 आहे.
सुपर माल आहे एकदम, सेलम.
नाही, ते कमेंटमध्ये सांगितलं ना, पोयनाडमध्ये मिरचीचा भाव काय आहे ते.
साबणाची 48 घ्या.
हे बघा गाईज, मी पोयनाडला आले मिरचीच्या दुकानात. <coughs> खोकला येते. तर आता मी <coughs> तुम्हाला ना मिरचीचा भाव सांगते.
खिडकी 160 रुपये.
ही बेडकी आहे 160.
तिखट 180.
एक मिनिट हा.
इकडे 9 पोती आली.
तिखट 180 आहे.
हे बघा, तिखट आहे 180.
ही बेडकी 200 रुपये.
ही बेडकी आहे 200 रुपये.
ती बेडकी 220.
ह्याच्यात फरक काय?
हा बराच फरक आहे.
ही आहे 220.
क्वालिटी.
हा, सांगा.
नंतर ती काश्मीरी तुम्हाला 380 रुपये.
ही बघा काश्मीरी 380 रुपये.
बोला.
तर ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय?
क्वालिटीचा फरक आहे.
हे बघा गाईज,
चांगल्या 200 रुपयाची बेस्ट क्वालिटीचा माल आहे.
हे बघा गाईज, क्वालिटीमध्ये फरक आहे आणि चांगली बेस्ट अशी घ्यायची असेल ना तर 280 काश्मीरी.
तिकडं 5 आणि 3 8 आणि एक गडूर एक्स्ट्रा आला, 9 आले. तिकडं 5 102 आणि ती 80 वक्कलची 9 पट्टी, 9 आणि 5 14.
हे बघा, जर तुम्हाला या दुकानात यायचं असेल ना तर ह्या दुकानात तुम्ही या. भाऊ, तुमच्या दुकानाचं नाव सांगा.
इथे जैन मुलचंद प्रकाशचंद अँड कंपनी पोयनाड.
हां, हे बघा, हे दुकानाचं नाव आहे. तुम्ही पोयनाडला आलात ना तर ह्या दुकानात या. तर तुम्ही कमेंट केलेली की पोयनाडला गेल्यानंतर मिरचीचा भाव सांगा, तर मी आज पोयनाडला आलेली आहे आणि मिरच्यांचा भाव तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्हाला यायचं असेल ना तर ह्या दुकानात या, ह्यांनी तुम्हाला ॲड्रेस दिला, तरी पण मी ॲड्रेस कमेंटमध्ये सांगेन.
सगळं ओरिजिनल, सगळं ओरिजिनल आहे तो.
हां, सगळा माल इथे ओरिजिनल आहे.
सगळा माल ओरिजिनल आहे. ही खमांची म्हणतात तो तिखट मिरची ओरिजिनल, आंध्र प्रदेश खमंग
हां, जरा जोरान सांगा. हे बघा, हे मिरचीचं नाव सांगतायत, तेजा बोलतात.
तिका तेजा म्हणतात त्याला, तेजा तेजा तेजा.
हा,
पण तो खमंगचा माल सगळ्यात एक्स्ट्रा माल येतो.
तर बघा गाईज, तुम्ही सांगितलेलं कमेंटमध्ये की पोयनाडमध्ये आलात की मिरचीचा भाव सांगा म्हणून, तर तुम्हाला मी हे दुकान सांगितलेलं आहे, इथे भावसुद्धा सांगितलेला आहे. तर हे दुकानाचा ॲड्रेस मी कमेंटमध्ये देईन, ते तुम्ही येऊ शकता इथे.
हे बघा, ही एक 280 वाली पण बेस्ट आहे. बघा, ही 280 वाली पण.
कलरवाली आहे ना
हा, बेस्ट क्वालिटी काश्मीरीची 350, 300 आहे.
ही बघा, काश्मीरी 350.
हा,
हे बघा 380, 350 आणि कलरसुद्धा छान येणार आहे.
आणि बोबा पट्टी पण आहे.
ती पण दाखवतो ना बाबा. हे ही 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 पट्टी.
हे बघा, ही पट्टी जी आहे पनवेलचे लोक खास करून वापरतात. ही पनवेल पट्टी आहे, त्याला पनवेल पट्टी बोलतात.
हां
पनवेलची लोक खास करून ही वापरतात. ह्याच्याने मसाला घट्ट होतो एकदम आणि ग्रेव्ही येते. आणि बोबा पट्टी ही दोन्ही.
हां, हे बघा गाईस, तुम्हाला समजलं ना, त्यांनी भाव सांगितलेले आहे, नावंसुद्धा सांगितले. तर यातला तुम्हाला कोणता मसाला, आगरी मसाला आपला पाहिजे असेल तर तुम्हाला इथे करून मिळेल. आगरी कोळी मसाला तुम्हाला इथे करून मिळेल. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलेलं ना मिरच्यांचा भाव पोयनाडला गेलात की काढा म्हणून, तर हा तुम्हाला मी भाव सांगितलेला आहे.
अर्नाळा कोळीवाडा सगळ्यात चांगला होता अर्नाळ्याचा.
तर हे बघा, आणि तुम्ही म्हणालेलात की सुक्या मच्छीचा बाजार, तर सुक्या मच्छीचा बाजार उद्या भरेल सोमवारी. तर सोमवारी तुम्ही <clears throat> इथे येऊ शकता, इथे बाजार भरतो सोमवारचा.
दोन मसाले तिकडनं ह्याच्या टाकायचं खाण्याला पाठवलं श्याम पाटील.